अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामिडिया ट्वेंटी फोर, सदैव तत्पर.
शिरोली पुलाची तालुका हातकणंगले येथील एस एम ट्रॅक्टर्सचा न्यू हॉलंड कंपनीच्या वतीने ऑइल स्पेअर पार्ट विक्री व विक्री पश्चात तात्काळ सेवा विभागात भारतात प्रथम क्रमांकाचा पुरस्कार देऊन सन्मानित केले. गुवाहाटी, आसाम येथे झालेल्या कार्यक्रमात न्यू हॉलंड कंपनीचे संचालक राजेंद्र चौधरी यांच्या हस्ते उद्योजक सलीम महात यांनी हा पुरस्कार स्वीकारला. व्यावसायिक पार्श्वभूमी नसताना सलीम महात यांनी एस एम ट्रॅक्टर्स ट्रॅक्टरचे स्पेअर पार्ट व ऑइल विक्रीची कंपनी सुरू केली. ग्राहकांना तत्काळ आवश्यक असणारे स्पेअर पार्ट उपलब्ध करून देण्याबरोबर व विक्री पश्चात उत्कृष्ट सेवा श्री महात यांच्याकडून मिळू लागली. यामुळे कर्नाटकसह पश्चिम महाराष्ट्रातून ग्राहक एस एम ट्रॅक्टर्सशी जोडला गेला. यामुळे न्यू हॉलंड कंपनीच्या ऑइल स्पेअर पार्ट विक्री व विक्री पश्चात तात्काळ सेवा विभागामध्ये अठरा वर्षे भारतात एस एम ट्रॅक्टर्सने प्रथम क्रमांक पटकावला आहे. Sales marketing head Prashant Chavan, logistic head Gaurav, area manager Pravin Deshpande उपस्थित होते. ग्राहकांचा विश्वास, कर्मचारी, मेकॅनिक व रिटेलर यांच्या सहकार्यामुळेच एस एम ट्रॅक्टर्सने चांगले नाव कमावले. त्यामुळेच हा पुरस्कार मिळाल्याचे महत यांनी सांगितले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका महामेडिया ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला. महामेडिया ट्वेंटी फोर, सदैव तत्पर.